श्री क्षेत्र भीमाशंकर येथे चौथ्या श्रावणी सोमवारी भाविकांनी पहाटेपासून महादेवाच्या दर्शनासाठी मंदिरामध्ये गर्दी केली होती. डांकिनी भीमाशंकर की जय, हर हर महादेवच्या जयघोषाने आणि भाविकांच्या गर्दीने परिसर गजबजून गेला होता. सुमारे 2.5 लाख भाविकांनी पवित्र शिवलिंगाचे दर्शन घेतले. खासदार अमोल_कोल्हे यांनी शिवलिंगाचे दर्शन घेतले आहे. मंदिरात रात्रीपासून भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या. शिवलिंगावर आकर्षक विविध रंगीबेरंगी फुलांची तसेच बेलाच्या पानांची सजावट करण्यात आली होती. पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास पवित्र शिवलिंगावर दुग्ध व जलाभिषेकाने पूजा करण्यात आली. यानंतर शंखनाद करत महाआरती करण्यात आली. त्यानंतर शिवभक्तांसाठी दर्शन रांग पवित्र शिवलिंगाची दर्शनाची सुरुवात करण्यात आली. भीमाशंकर परिसरात निसर्ग सौंदर्य अधिकच खुलून उठले असून प्रत्येकजण या निसर्गाच्या प्रेमात पडत आहे. त्यामुळे पवित्र शिवलिंगाचे दर्शन व पर्यटन अशा दुहेरी हेतूने भीमाशंकरकडे नागरिकांचा ओढा वाढला आहे. शनिवारी रविवारी सलग सुट्ट्या व इतर दिवशी भाविकांसह पर्यटकांनी भीमाशंकरला पसंती दिली आहे. श्रावणच्या चौथ्या सोमवारी लाखो भाविकांनी महादेवाचे दर्शन घेतले. भीमाशंकर परिसर हा अभयारण्य असलेला हा विपुल जंगल संपदा नटलेला पर्यटन म्हणून टाकत आहे. यात हुतात्मा बाबू गेनू सागर, डिंभे धरण, पोखरी घाट, भीमाशंकर परिसरात डोंगर टेकड्यांनी हिरवळ नटलेली सह्याद्री पर्वताच्या रांगा आलेल्या दिसतात. मुक्त उधळण, ठिकठिकाणी छोटे मोठे धबे, बोचरी थंडी, धुके ऊन पावसाचा खुलून उठले आहे असून प्रत्येकजण या निसर्गाच्या प्रेमात पडत आहे. त्यामुळे पवित्र शिवलिंगाचे दर्शन व पर्यटन अशा दुहेरी हेतूने भीमाशंकरकडे नागरिकांची गर्दी वाढली आहे. देवस्थान विश्वस्त मधुकर गवांदे, दत्तात्रय कोदरे, रत्नाकर कोडीलकर, गोरक्ष कौदरे, व्यवस्थापक चंद्रकांत कोदरे, सरपंच दत्तात्रय हिले आदी पवित्र शिवलिंगाच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांनी दर्शन सुलभ व्हावे यासाठी प्रयत्न करत होते. घोडेगाव व खेड पोलीस ठाण्याचे 1 पोलीस निरीक्षक, 3 सहाय्यक पोलीस निरीक्षक, 6 पोलीस उपनिरीक्षक, 80 पुरुष पोलीस कर्मचारी, 100 महिला पोलीस कर्मचारी असा चोख बंदोबस्त नेमण्यात आला होता. तर एसटी महामंडळाचे वाहतूक नियंत्रण मारुती खळदरकर हे 8 मिनी बस व 22 मोठ्या गाड्या यांचे वाहनतळ 4 ते 5 बस स्थानकापर्यंत सेवा देत होते.